श्री गणेशाय नमहा अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तुम्ही देवाची कृपा आध्यात्मिक प्रगती आणि विश्वासाने भरलेले आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत तुझी केलेली प्रार्थना देवानी ऐकली आहे तू ज्या क्षणाला प्रार्थना करत होतास त्या क्षणाला मी तुझ्या पुढेच होतो तुझी जी काही मागणी आहे ती उद्यापर्यंत पूर्ण केल्या जाईल माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत का काही चमत्कारही तुझ्यासोबत घडणार आहेत त्या तया तयारीसाठी सज्ज हो येणारे काही दिवस तुझ्यासाठी अनेक आशीर्वाद येत आहेत जेव्हा तुम्ही प्रार्थना केली आहे तर विश्वास ठेवा की देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत ते स्वीकार करा तुमच्या जीवनात पुढील काही तासातही तो चमत्कार घडणार आहे ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात देव तुमच्या दिशेने आशीर्वादासह काही चमत्कार पाठवू इच्छितात जर तुम्ही ते आनंदासह स्वीकार करू इच्छिता तर होय स्वामी मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका स्वामी म्हणतात जर तू हा संदेश अपुरा सोडून निघून गेलास किंवा याला मध्येच सोडलेस तर तुझ्यापर्यंत येणारे आशीर्वाद मध्येच थांबतील त्यामुळे हा संदेश संपूर्ण ऐक कारण हा तुझ्यापर्यंत आला आहे ते तुला खूप काही आनंदी करण्यासाठी तुझ्या समस्या हरण्यासाठी तुझे दुःख नष्ट करण्यासाठी देव आज घोषित करतात की तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे चिंता निराशा आणि आर्थिक संघर्षाचे दिवस लवकरच संपणार आहेत देव म्हणतात माझ्या प्रिय मुला तू ज्यासाठी माझी प्रार्थना केली आहेस खूप काही तुला आर्थिक प्रश्नांनी घेरले आहे तुला खूप काही कमतरता मागील काळात जाणवल्या आहेत ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहेस आणि तुझ्या प्रार्थनेला प्रतिफळ देण्यासाठी आज मी हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवत आहे की तुझी होणारी ती चिंता नष्ट करणारे आशीर्वाद आणि आर्थिक चमत्कार प्राप्त करून देणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवण्यात येत आहे येणार काळ तुमच्यासाठी उत्तुंग भरारी आणि मोठे यश देणारा ठरणार आहे जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकारू इच्छिता तर मनापासून स्वीकार करा आणि स्वामी माऊलीचा जय जयकार श्री स्वामी समर्थ लिहून करा कारण श्री स्वामी समर्थ या शब्दात या मंत्रात अत्यंत प्रभावी दिव्य शक्ती दडलेली आहे जो याचे स्मरण नित्य करतो आणि निरंतर याच्या जप करतो त्याला त्याचे अनुभव निरंतर प्राप्त होतात तुमच्या आयुष्यात कितीही कठीण काळ असू द्या आणि कोणतीही समस्या असू द्या तुम्ही जर स्वामीनामाचा श्रीस्वामी स्वामी समर्थ हा जप जितके वेळा कराल तितके वेळा तुम्ही स्वतःला खूप काही संकटातून बाहेर येताना अनुभव कराल कित्येक भक्तांनी याचे अनुभव देखील केले असतील जर तुमचेही अनुभव असतील तर होय मी ते अनुभव केले आहेत असे टाईप करायला विसरू नका स्वामींची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा आणि देवांचे दिव्य आशीर्वाद पवित्र आशीर्वाद स्वीकार करावे जर तुमची ही इच्छा आहे की तुम्ही देवाच्या नामात राहावे देवाचे काही संकल्प करावे देवाची काही सेवा करावी तर देव तुम्हाला आज्ञा देतात की तू जे काही इच्छितोस ते तुला प्राप्त होईल तुझे संकल्प देखील मी तुझ्याकडून पूर्ण करून घेईल स्वामी म्हणतात बाळा तुझ्या आयुष्यातील निराशा आणि आर्थिक प्रश्न खूप काही संघर्ष या रात्रीतून संपवले जातील बाळा विश्वास ठेव तुझे कुटुंब एक अशा सुरवातीच्या उंबरठ्यावर पाऊल टाकत आहे जिथे तुम्हाला खूप काही प्रगती आनंद आणि वैभवाची आशा आहे होय बाळा कारण तुमची आशा पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी तुम्हाला देत आहेत स्वामी म्हणतात बाळा तुम्हाचा प्रिय बाळ आहेस त्यामुळे चिंताग्रस्त राहू नकोस भूतकाळातील ज्या ज्या गोष्टी वाईट आणि खूप काही संघर्षमयी होत्या त्या जागी तुम्हाला आता आनंद समृद्धी आणि अनपेक्षित चमत्कार आढळतील जर तुम्हीही आनंदी राहिलात आणि देवाचे नाम घेत तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यावर विश्वास ठेवा की तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे कारण तुम्हाला जे काही कर्म दिल्या गेले आहे ते देवाने निवडूनच तुम्हाला दिले आहे त्यात तुम्हाला प्रगती हवी आहे तुम्ही तो शोध घेत आहात ज्यामुळे तुमची प्रगती साध्य होईल होय बाळा नक्कीच वेळेवर तुला ते सर्व काही प्राप्त होईल ती वेळ लवकरच येत आहे की तुला मोठे यश प्राप्त होणार आहे कारण तुमच्या आनंदासाठी देव कार्य करत आहे तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवू शकता देवांकडून तुम्हाला कधीही नकारात्मक ऊर्जा प्राप्त होणार नाही तुमच्या मनातील ती प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात आणि तुमचा संपूर्ण विश्वास स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर चमत्कारांवर आहे तर या संदेशाला लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा तुम्ही भाग्यवंत ठराल तुम्ही मला वडिलांच्या जागी पाहता माझी इच्छा आहे की तुम्हाला शांत आणि निर्मळ ठिकाणी घेऊन जावे या चमत्काराचे साक्षीदार होण्यासाठी हा संदेश लाईक करा आणि शेवटपर्यंत बघत राहा स्वामी म्हणतात सगळं काही योग्य वेळेवर होईल तो ज्या काही सकारात्मकतेकडे वळू इच्छितो ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून तुला दिल्या जातील ज्यांना कुणाला आरोग्याच्या समस्या आहेत त्यांच्या समस्येचे निराकरण केल्या जाईल ज्यांना प्रेम हवे आहे त्या प्रेमातील सुसंवाद हवा आहे त्यांना नक्कीच त्यांचे प्रेम आणि प्रेमातील सुसंवाद प्राप्त होतील जेव्हा तुमची इच्छा आहे की ते तुम्हाला प्राप्त व्हावे तर तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत तुम्ही पुढे चालत राहावे देव म्हणतात खचून जाऊ नकोस आज जरी काही गोष्टी तुझ्या मनासारख्या घडत नसतील तर उद्याची आशा ठेव आणि देवांची चिंतन कर आशा पूर्ण केल्या जाईल देव तुझ्यासाठी कार्य करत आहे तुम्हाला आर्थिक संपन्नतेची अधिक वाढीची अपेक्षा देवाकडून आहे तुमचे कार्य सुरू ठेवा आणि देवाकडून ती अपेक्षा करत राहा कारण तुम्हाला त्याचे फळ लवकरच प्राप्त होणार आहे अधिक संपत्ती आणि अधिक आनंदाचे तुम्ही अधिकारी बनवल्या जात आहात देवाने तुमची निवड योग्य वेळेवर करण्याचे ठरविले आहे तुमच्यासाठी देवाची योजना आहे देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहेत तुमच्या जीवनाचा स्तर उंचावण्यासाठी देव तुम्हाला भरपूर आशीर्वाद देत आहेत जे कोणी स्वामीप्रिय बाळ या संदेशाला एकाग्र मनाने ऐकत आहे त्यांच्याकडे ते आशीर्वाद नक्कीच येतील त्यांचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार होत आहे देव तुम्हाला ती आज्ञा प्रदान करत आहे त्यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे नष्ट होऊन तुम्हाला सुखाचा मार्ग दिसेल आणि त्या सुखाच्या मार्गावर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही कारण देव प्रत्यक्षात तुम्हाला आशीर्वाद देत आहेत जर तुम्हीही हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छिता तर होय स्वामी मी ते स्वीकार करतो मला ते हवे आहे मला ते आर्थिक चमत्कार प्राप्त करायचे आहे अशी कमेंट करा तुमच्या संपूर्ण आयुष्यातही तुम्हाला कधीही काहीही कमी पडणार नाही देवांचे दिव्य आशीर्वाद प्राप्त करून देणारा हा संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथे तिथे दरिद्रता नष्ट होईल तिथे सुख संपत्ती ऐश्वर ऐकणाऱ्या भक्ताला प्राप्त होईल स्वामींचा आशीर्वाद वर्षावासारखा वर्षत आहे तुम्हीही त्यात नाहून घ्या देव म्हणतात तुझ्या बाजूने मी कार्य करत आहे तुझ्या आयुष्यात एक अद्भुत चमत्कार मी देव इच्छितो ते तू स्वीकार कर आनंदी राहा तुझे कुटुंब आणि तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहात सुखी राहा बाळा तुझे कल्याण होईल स्वामींचे आशीर्वाद आणि दिव्य चमत्कार प्राप्त करण्यासाठी या संदेशाला तुमच्या प्रियजनांपर्यंत नक्की पाठवा आणि तुम्हाला जर हे संदेश आवडत असतील तर आणि रोज ऐकायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा असेच आध्यात्मिक आणि दैवी संदेश ऐकण्यासाठी देवांनी तुमची निवड केली आहे स्वामी तुमची सर्व काही इच्छा पूर्ण करोत तुमच्या मुलाबळांना सुख समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण ठेवत हीच स्वामी मौलीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्तम् अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त